बॅटरी दाखवते बो. त्यात व्हा धरलं.
चंगळ्याने कुर्ली पकडली. मासे आता व्हाळा गावलो आमका. आणि इथे बघा मासे, इथे बघा, इथे बघा मोठे मासे आहेत इथे बघा. आय शाबास, चांगला माणूस आहे. चावली, मेलो मेलो मेलो. Malvani Viran Bazar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत करते मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, बरेचसे तुमका बाजाराचे व्हिडिओ दाखवले मी, बाजारची सिरीज आपली चालू असा, तरी पण आज थोडोसो वेळ काढून आम्ही आता पाऊस भरपूर पडलो हा, एक तीन चार दिवस पाऊस पडलो आणि आत्ता पण पाऊस बाहेर चालूच आहे. आणि मी असं ऋषीच्या घराकडे, मागे बघा आपली टीमच आहे सगळी, मैगो हा, त्यानंतर पाठीमागे संदीप असा,
पावडर बाद रे.
अरे पण एका रशी
सूरज असा, सगळे असत, धनेश पण आहे बघा. तर आम्ही आता जातो सड्यावर, मासे पकडू जातो सड्यावरचे. ही ऋषीची आई हा मागे दिसता ती, तर ऋषीच्या घराकडे असो आम्ही.
टॅटू झाली या.
आणि आता आम्ही जातो मासे पकडू, सड्यावर जातो. तर गेल्या वर्षीचो एक व्हिडिओ आपण टाकलेलो होतो, त्यानंतर लकी दादा सुद्धा इलेलो सुरुवातीच्या पावसाच्या वेळी. पण आता काल सुनील काकांनी गेलेलो होतो, त्यांका भरपूर मोठे मोठे मासे मिळालेत. आता आम्ही जाऊन बघतो आमका काय मिळता काय. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
नाही सांगले पेकोचा नाही तो, पेकोचा मोठो तो.
ते मोठ्या नदीत जायचा नाही
असा टाकायचा.
अरे फॅनावरती.
मासे काय मासो गावतो.
चला चला
तर ह्या नवीन शेंडी आपल्याकडे आणलेली असा, आता आपण बघूया काय नक्की ह्या शेंडीत मिळतला आता.
ठीक आहे.
चला, हे सगळे आपल्या ग्रुपचे मेंबर असत.
चल ए, तू कधी म्हणजे आयुष्यात चांगलं वसत तरी म्हण येतंय म्हणा, नेत नाही तुका.
किती किती जणांचे पाय लागले ते तरी बघ, किती जण सांगतात त्या तरी आहे.
ओके,
चला चला ये, चला म्हणजे आठ वाजले होय, जायचं तर नऊ वाजले.
हे संदीप घे.
रेटेड जाऊ काय.
एक दोन तीन चार, पुढे किती जण गेलेत रे?
भजनाची मंडळी या.
तीन, एक दोन तीन चार, एक सात एक जण आहेत जवळपास. आणि ही सड्यावर जाऊची वाट आहे आपली, ज्या वाटेने आम्ही जातो, चलत चलतच जातो.
पहिलीच ही बघा कुर्ली गावली आमका. डेंगे एक डेंगो नाही का रे का, मोठी आहे कुर्ली बऱ्यापैकी हा.
इकडे कोण आहे पण
ह्या डबक्यात गावली आहे कुर्ली. चला सुरुवात झाली आपली.
पकडे सुरुवात
हे बघा आणि एक कुर्ली गावली आहे बघा.
हॅलो
हा अजून एक हा
दर्जात सांगतो
असा
नाही नाही
वारो आज भरपूर हा, त्याच्यामुळे काय ऐका घेता तुमका की नाही काय माहिती.
त्या कोका पुढे
असंच ना. आणि एक गावली आहे ती बघा, पकड पकड.
दिसली
कुर्ले तीन गावले,
तर सूर्य
कुर्ले तीन गावले. खयत कोके दाखव ना एक, उचल उचल. कोके दाखवते तुमका कसे असतात त्या. हे कोके पण करतात यांची रेसिपी.
दिसली माका तो बघ एक
आम्ही गे दोन वर्षापूर्वी पकडलेलो आपण कोके ना.
होय
हे बघा हे कोके सोडून दे.
बॅटरी दाखवते बघ त्यात वाघ धरला
चंगळ्याने कुर्ली पकडली.
नाही रे वरती का खाली धरलं.
चंगळ्या बोले कुई.
होय होय थांब.
हे बघा मासे आता व्हाळा गावलो आमका. आणि इथे बघा मासे, इथे बघा, इथे बघा मोठे मासे आहेत इथे बघा दिसतात. त्याची बॅटरी बंद कर बाबू, दिसतात त्याच्यावर. चला आता म्हणजे आपला काम होताला. इथून पकडूचा नक्की खालसून आपल्या आता वरती यावचा. हा बारक्या शे कासवाचा नाही ता, या कासवाचा पोर म्हणता पण या कासवाचा नाही हा पोर.
कासवाचा नाही
मासे हत. आम्ही थांबलो इकडे, बाकीचे खाली येते बघा, येतात हळूहळू पकडीत.
पुढच्या महिन्यापासूनच नाईट करून झाली. गावतो आता गावतो
पहिलंच मासो गावलो, बघूया आता कसं होतो.
माझी
दाखव काय काय बघूया. हो बघा, हो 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 थांब रे थांब बाबा थांब, एवढं पेवतं गेला.
पाण्यात जातो
हे बघा मोठा सुलूक मोठा मासो,
जाऊ नको.
लय मोठी पिशवी आणलं. एकच वाटो या का मासो. घनस हा घनस तो बघा जाता पाणी येत ना दिसलो.
असं असं उतरेल
आणि इकडे आम्ही मासो पकडलो.
मोठो ना
हो ते मोठे आहेत रे, त्यापैकी मोठे आहेत.
जायच नाही काय नाही.
तू जा, तू म्हणे नको आम्ही.
होय रे बरेच मोठे होते मासे.
बरोबर आहे ना.
अरे म्हणजे माने उडतो
घे.
तेव्हा कळत तरी काय ते
तो बघ उतरायचा.
कसं होतं ते जाऊचं नाही बाहेर तुका खाली गावात
ह्या काय तर बरा आणलं मी ह्या. गेल्या वेळी ह्या नाही होता.
माहिती कृपा
आधी टाकायचं नंतर खाली.
घरात राहायचं.
अरे घर तू
दाखव जरा हातात घेऊन. पाऊस बारीक बारीक येता रे, पावसान कंटाळो दिला ना, काय पकडूक देणार नाही.
हा काय नाही.
हा सांगते वरच आहे.
पडले
हम्म पडले.
या मारल्या त्याच्यात तुका भूतूच हो ना
ठीक नाही मारले.
हो पोचलो बरोबर बरोबर.
हे दाखव. ओके.
अरे अरे
म्हणजे मी पाण्यात नाही तर नाही. हो.
अरे नाही मोठोच राव तर गावचलो
<laughs> काय मेले आणले आहे
नाही रे तो घेना होता तो.
जाळ्यात ना बोर इलो.
ए आणि दर्शा होतो
यो बरो यो.
सरडो भाई सरडो भाई नाही जाऊ ना तुझ्या.
<laughs> यो मगासच तो, यो मगासच यो.
अरे भैया राखो भाई
जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे रे का.
तिच्या अंगाला मारा.
<laughs> तुझ्यावर तुझ्यावर राग आहे तिचो.
अरे भियान काय टाकतो भाऊ.
अरे अडकले आता गावलो.
हा गावलो असतो टाकू नको थांब.
शतके आहे टाक.
तसं काही
हो बघ.
तो असा आहे, शैला वाईट एका धरतो.
तिकडे पण मागे तुझ्या रे आता.
हो बघ माहिती तकडे बघ काय हा काय.
हर्षा, ए हर्षा, हर्षा.
काय ना कोणतं चाळ होतं
जो इकडं.
गेलो ना
काही गेले
त्याच्याकडे पडलं ना तर लात मारतले.
तो बघ, त्यांनी पकडल्यान.
संदीप मेलो.
थांब ना.
राप राप तो पुरो राप पुरो राप नाही जायचो असतो लो.
हा हा आखरी आखरी हा.
धोंड्याच्या कडे
जाऊन राहतो तुला खंय धावतो नाही बाजी.
धोंड्याच्या कडे.
ते सर सर केलं आता रे.
सर सर
माझ्या मोरा घात लावलेलं जेवण आलो.
हम्म चल बस झाला, ये उचलता.
गेलो का पाठी बघ रे.
नाही, त्याच्यात बघ, त्याच्यात नाही जातो बाहेर रे.
पाठी कसं जावतलो तू टाकताना जरा हळू टाक, जरा पुढे धरणे हळू टाकू जा.
तू लांब लागला असं टाकतं.
पुढे टाकून टाकलं.
झाला रे, पोचलो तो.
तो कसं लागतं शशको कसं लागणार?
मिस कॉल दिला ना त्यांनी, पोचलो तो.
हो बघ एक बारको बारको त्याच्याच पाठी तो गावलो तर बघ उचलून झाडा बाहेर एकदा तसा उचलतो नसता रे.
संदीपा हे मोठेच रे सगळे.
पाठी रे.
हे बघ, हे बघ, हे बघ,
लावून ठेव धोती.
हे मोठे आहेत.
नाही गेलं संदीप.
हम्म टाकताना असं टाकलं, दगडात ना गॅप ठेवलं.
करा म्हणते पुढे. नक्की गेलो संदीप.
अरे ह्यो बघ, दगडात ना बाहेर इलो.
गावलो गावलो, गेलो गेलो.
कधी उचलू तुका कधी उचलोच नाही आई गावाला. मी वाटलं असाच टाक.
तर बघ.
वर गेले काय रे? होय होय, वरती गेलो.
थांब जाऊन दे
दोघांनी पुढे यावं, दोघांनी पाठी.
आई चार येत ना.
झाला. हम्म हा.
हे बघा, हे बघा, मोठे आहेत मासे आता. हे हे बघा दिसले, एक दोन तीन.
हा. नंतर ती बारकी गावली ना, त्यामुळे ती मिक्स भाजी झाली.
अरे असं ते बघा, हे बघा,
पहिल्यांदा घर चालू.
आता हळू राहा, लाईन तुझी होत्या मोठी आहे.
जिथे
हे बघ, एका जागेत बघ, दोन होत, तीन होत.
त्यामध्ये बहुतेक बाहेर
हे बघ, हय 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 दोन होत.
तू ये सस्त्या म्हणजे होतो बाई आता.
तू बेटा
हा टाक. ओके, मिळालो मिळालो.
काय माहिती
गेलो आता.
ए चटण्या, ए चटण्या, हे बघ, हे बघ दगडात
तो नको, पाठचू बघ मोठो.
तो बघ एक मोठो.
पाठी जाऊन बघ जरा, सोड दे.
असा म्हणता रे.
असा असं.
असा रे जाऊचो नाही तो, जातलो कसो. ह्यो बघ अकडे, ह्यो बघ, ह्यो बघ बाहेर इलो.
अरे हो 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 वर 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 वर.
आता बीप बीप टाकू गयात आता यांका, बाकी काय नाही.
व्हिडिओ तू बंद कर रे. हा.
हे मोठं आहे तो बघ, तो कुर्ली पकडून गेलो तो कुर्लेच्या नादात तिकडे मासो इलो बघ.
बाबा ये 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 हा असं टाकू.
दोन दोनच आहे ते, दोनच.
हे केटकी आहे.
थांब रे, वाईट थांब, वाईट
आमना मासे आहेत मला पुढे. हो, हे मोठो आहे.
थांबा थांबा थांब थांब थांब,
हे बघ हे बघ, हयते
काय
धांदल करू धांदल करू,
हयते बघ,
होतं यादी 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 यादी.
अजिबात धांदल करू. काय होया? हा येता दे.
टाक हयते सुनत हयते सुनत टाक.
दर्शाच्या का धर कुर्ले.
वर नाही ना रे.
थांब, तसं त्यांना त्याला
दुधुरली अरे काय करू?
धर धर.
दुधुरली नाही ती.
इलो काय बाय?
उदुरलेच भारी लागतो मग जाऊ नको. होतो धर, होतो काढ कोण टाकलो मग होतो. तो शशकांत ठेवला
हे
ह्याच्यात
त्याका टाकून
याच्यात मासो
हयतो हयतो बघ, हयतो बघ, हयतो बघ, हयतो बघ, हयतो बघ, हयतो बघ कॉर्नरला हयतो बघ.
हो हयच हो हयच हयच
हा आणि दोन होते
मला दाखव.
तोंडावर दाब तोंड
त्याच्यात, दोन होते, दोन होते.
दोन
एक बारको होतो, एक बारको होतो.
शिशी लांब झाली.
हयतोच घे, चल हयतोच घे.
बघ खंय दिसता ते.
आधी हयतो की चल.
अडू.
हा
हा तशे गावलो.
कसके गावलो.
बाहेर झाले, तुला बाहेर झाले.
हा अरे दगडा खाली असतो खंय जातलो.
तो बारको ना
हा
बारीक वाटतो.
अरे मोठं होतो.
हो बारको बाबू इलो.
आता
नाही गावलो, चल सोडून दे. काढ वरतो जाळा,
काय गावात
चल देवाक दिलो.
पाणी कमी आहे पुढे
हे गवतात दाखव ना, दाखव रे. बरे गावले मासे मोठे.
किती
टाक.
सगळ्यांच्या
हयतो घे रे, हयतो घे.
आता कापाच्या कडे झाले. पावलं तर धर बारके
हो बघ, हो बघ, हो बघ,
बारके नाही ह्याच्या ह्याच्या धरता
लय मेले चल माझ्याकडे तुझ्याकडे मी आता बघतोय लय धरला.
लय बारीक आहे रे. हम्म
त्याचा असं होता जीव वर खाली होत नाही. तुका जमलं नाही तर माझ्याकडे
बिळात ना दातच
बावून किती दिवसांनी मला
.
असा काय झाला?
कुर्ल्याची पिशवी वेगळी आहे आणि माशाची पिशवी वेगळी आहे.
हे माहिती तुझं? चला.
ही कुर्ली गावली अरे, घे घे माहिती घे. आय शाबास. तुका माणूस चावली.
चावली रानटी.
मेलो मेलो मेलो.
कपूर दाखव.
दाखवतो काय गेली ती.
आपण अलगद हात धरायचो, घट नाही धरायचो.
हा तुका सवय आहे रे, तुका सवय आहे बाबा कुर्ले बिरले धरूची.
पोरं ती पण ट्रेनिंग घे आता. किती किती पोरं ती पण मयूरने सांगितली असती आता तुम्हाला.
हा हा बरोबर, तेवढा सांगितलं नसता माहिती. मासे आमचे पकडून झालेत, बरेचसे मासे पकडलो.
अरे संपवू नको.
आणि आता पाऊस पण भरपूर इलो हा. म्हणजे एक सर लागान गेली मोठी आणि छत्री पण धरूक जमत नाही होती, एवढं वारो हा सड्यावर, पूर्ण त्या छत्रीचा कमाळ होय होता. त्याच्यामुळे मी कॅमेरा पण चालू नाही केलाय, तरी पण भिजलोय थोडं मी, म्हणजे पॅन्ट पूर्ण भिजली आहे माझी. आणि आता चाललो आम्ही रिटर्न. त्यानंतर तुमका गेल्यावर दाखवतो किती मासे पकडलो आणि किती कुर्ले आहेत ते. काय रे अजून मिळाले आहेत का?
तू बोलतो बोलतो.
हे बघा, तरी मिळतातच होत अजून. चला रे बस झाले आता.
ए नाही घ्या घराला दुखू.
लावलो तो येता येता.
शेट ठेव.
हे हा.
ए माहिती.
अशी माझ्याकडे
हा होत
सगळे होते नको.
सगळे नको होते, बाहेर जातले. इथे बघ. <laughs> हा तरी बऱ्यापैकी आहेत.
कापा होते.
पंचवीस पंचवीस एक होते. बाई बाई बाहेर जाता बघ.
किती आहेत रे ह्याच्यात? किती आहेत?
दोन.
नाही.
दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा
वीस वीस एकवीस बावीस होती. वेगळे घालते.
तेवीस तेवीस
पाणीच रे.
तेवीस
कुर्ले.
दोन म्हणजे
आणि मासे किती होते रे? पंचावन्न ना?
छप्पन.
छप्पन.
छप्पन मासे आणि तेवीस कुर्ले असे सगळे गावलेले आहेत. हे बघा. तर मित्रांनो, ह्यो सड्यावरचो आम्ही कुर्ले पकडू गेलो आणि मासे पकडू गेलो, दोन्ही पकडू गेलो सड्यावर. तर हे मासे आणि कुर्ले पकडूचा व्हिडिओ जो होतो तो तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि आपल्या Instagramवर सुद्धा पेज असा कोण रे ह्यो नावाचा, तेका सुद्धा फॉलो करा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.
नाही घेतल्यानंतर पावसाने पावसाने संधी मागितली.